नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय लोणी या ठिकाणी. दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे. मान्य श्री संभाजीराव मानसिंगराव फडतरे दादा, माजी संचालक, खटाव तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या वाढदिवसानिमित्त लोण हिरा केसरी दोन हजार पंचवीस ओपनचं भव्य दिव्य मैदान आहे. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी आयोजक, ग्रामस्थ मंडळ, सहकारी वर्ग, लोणीकर या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ एकोणीस तारीख ओपन मैदानाचं नियोजन कसं आहे. फाटी एकदम सुंदर आहे. माझ्या मते आता पंधरा फुटाच्या फाट्या आहेत, सोगळ्या फाट्या आहेत. ओपनला कसली पण अडचण नाही, रानउराटीच आहे. त्यामुळं कस लागणार आहे, बैलांचा कस आहे आणि ड्रायव्हरांचा कस लागणार आहे. तर एकंदरीत जाणून घेऊ एकोणीस तारीख ओपन मैदान नियोजन कसं आहे. या. तर मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, आपल्यासोबत या ठिकाणी आयोजक कमिटी आणि ग्रामस्थ मंडळ लोणीकर या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे. नमस्कार.
नमस्कार.
अं, पहिलं नाव सांगा तुमचं.
माझं नाव निलेश अशोक फडतरे.
बर, मैदान अं, कशा निमित्त भरवलेलं आहे?
मैदान ऍक्च्युली आमच्या गावचे युवा उद्योजक योगेश संभाजीराव फडतरे यांनी आपल्या वडिलांच्या म्हणजे संभाजीराव मानसिंगराव फडतरे यांच्या वाढदिवसानिमित्त एकोणीस जानेवारीला मैदान ठेवलेलं आहे.
नक्कीच. अं, काय सांगाल, मैदानाची रूपरेषा कशी आहे?
मैदानाची रूपरेषा म्हणजे मैदान हे आमचं माळावरती आहे. कुठं इकडे तिकडे आडबाजूला कुठलीही अडचण नाहीये. आमच्या फाट्या पंधरा फूट रुंद आहेत आणि लांबी त्यांची साडेआठशे ते आठशे फूट आहे.
नक्कीच. मित्रांनो, आता चौदा ते पंधरा फुटाची फाटी आहे. आता आपण व्हिडिओ बघितला स्टार्टिंगलाच आणि अं, पल्ला साधारणतः साडेआठशे ते आठशे ते साडेआठशे फूट आहे. रान उराटीच आहे.
रानवराटीचा.
कसाचं रान आहे.
अं, पुढच्या बाजूला काय थांबा अडचण कुठं आजूबाजूला?
कुठं काय नाही, सगळं मोकळं माळ आहे, वैवटलेली थोडीशी वावरं आहेत, पण आपल्याला थांबण्यासाठी भरपूर अंतर आहे पुढे.
<clears throat> नक्कीच. अं, मैदान रीतसर पारदर्शक होणार का?
रीतसर पारदर्शक होणार, कोणावरही अन्याय होणार नाही मैदानात, अजिबात चालणार नाही, अजिबात काही चालणार नाही.
ओळख वशिला पाहुणा रावळा असं काय ओळख? अं, हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमात आहे.
अखिल भारतीय संघटनेचे जे काही नियम असतील त्या नियमानुसारच मैदान होणार आहे.
बर, गाडी कमी जास्त आली बक्षीस रीतसर दिली जाणार का?
बक्षीस रीतसर होणार, बक्षीस रीतसर होणार, फायनल होणार म्हणजे होणारच या मैदानात.
कारण काय होतं काय काय वेळेस मग बक्षीस रीतसर देणार, काय रुपये कमी नाही.
रीतसर देणार, काही अडचण नाही. हे वैयक्तिक बक्षीस आहेत त्यामुळे याच्यामध्ये काही अडचण होणार नाही.
किती गाडी आली तरी गाडी किती उद्या.
गाडी किती येऊ द्या.
नक्कीच. बैलगाडी मालकांना काय सांगाल तुम्ही?
बैलगाडी माणसाला एकच आव्हान आहे की आमच्या इकडे सगळे रीतसर होणार आहे, तर त्यांनी सगळ्यांनी म्हणजे ऑनलाईन मध्ये नोंद करावी. आजपासून आमची ऑनलाईन नोंदणी चालू झालेली आहे. अठरा तारखेच्या संध्याकाळपर्यंत ऑनलाईन नोंदणी होणार आहे. अठरा तारखे संध्याकाळी लॉट्स पडतील आणि रविवारी म्हणजे एकोणीस तारखेला लवकरच आमचं मैदान चालू होईल.
नक्कीच. बरं, मैदान आता आपल्याला क्वार्टर फायनल पण ठेवलेत आपण, म्हणजे सात आणि सात चौदा बैलगाडी मालक या ठिकाणी गुलाला राहणार आहेत.
हो, क्वार्टर फायनल पण ठेवलं. हो हो.
तर बैलगाडी मालकांना काय सांगाल, हे नियोजन कसं लागलं किंवा अं, मैदान घेण्यामागचा हेतू काय?
मैदान घेण्यामागचा हेतू म्हणजे योगेश फडतरे यांनी ठरवलं की वडिलांच्या वाढदिवसानिमित्त काहीतरी नियोजन करायचं. तर आता सध्याला चर्चेचा विषय बैलगाडी शर्यत खूप मोठा आहे, त्यामुळे त्यांनी बैलगाडी शर्यत ठेवलेली आहे एकोणीस तारखेला.
बरोबर
तर मग एकोणीस तारखेला म्हणजे त्यांचा वाढदिवस आहे पुढं, पण एकोणीस तारखेला नियोजन केलं कारण रविवार असावा, सगळ्यांना वेळ मिळावा म्हणून रविवारचं नियोजन केलं.
बरोबर. बैलगाडी मालकांना काय सांगाल तुम्ही एक अं, ग्रामस्थ किंवा सहकारी म्हणून?
बैलगाडी मालकांना एकच सांगेन की कुणावर इथं अन्याय होणार नाही. बक्षीस क्वार्टर फायनल यासाठीच ठेवलाय की सात जण ना खुश होता चौदा जण खुश व्हावीत म्हणून आम्ही क्वार्टर फायनल ठेवलेलं.
नक्कीच. आणि बक्षीस रीतसर भेटणार आहे.
बक्षिसं रीतसर भेटणार आहेत सगळी,
आजूबाजूला काय अडचण आपल्याला, विहीर वगैरे काय असेल?
काही सुद्धा अडचण नाही. मोकळं माळ आहे, माळरान आहे, इथं भरपूर जण येऊन बैलाला फेरे टाकून जातात, त्यामुळे सगळ्यांना माहिती आहे की इथं काही अडचण नाही.
नक्कीच. मित्रांनो, फाटी चांगली केली आहे, कारण अं, उराटीचं रान आहे, आठशे साडेआठशे फूट पडला आहे, पण रान कसाच आहे.
हो
अं, दुसरी गोष्ट, या ठिकाणी ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध असणार का?
हो हो, सगळ्या अखिल भारतीय नियमानुसार जेवढ्या काही आवश्यक गोष्टी आहेत तेवढ्या सगळ्या पार पाडल्या जाणार.
पाणी वगैरे जनावरांना?
हो हो, पाणी वगैरे सगळं टँकर वगैरे लावला जाईल.
नक्कीच. ऑनलाईन नोंदणी मित्रांनो आज दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू झाले, ते अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन नोंदणी असेल. अठरा तारखेला संध्याकाळी ऑनलाईन नोंदणी बंद केली जाईल, आयोजकांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, आपल्यासोबत अं, या बैलगाडी क्षेत्रामधलं एक जुनं जाणतं नाव आहे, ज्यांनी महाराष्ट्रभर ज्यांचं आवर्जून नाव घेतलं जातं, असं आपा ड्रायव्हर आहेत आपल्यासोबत लोणीचे. आपा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, गावचं मैदान आहे, कसं होणार आहे मैदान?
मैदान ही रिस्तरच होणार आहे, काय अडचण नाही.
बर,
बैलासनी थांबाय बिबाय भरपूर जागा आहे, फाटी बी चांगली आहे.
बरं आप्पा, मैदान सर बक्षीस किती दिले जाणार का?
हो, बक्षीस सगळं क्लिअर देणार आहे.
गाडी किती उद्या?
किती बी गाडी येऊ द्या, त्या बक्षिसात काय बदल होणार नाही.
हा.
आणि कुठला काय वशिलाबाजी बी तसलं काय नाही चालणार.
बरं आप्पा, फाटीबद्दल काय सांगाल?
फाटी काय एकच नंबर आहे, उराटीची फाटी आहे थोडी.
काय दगड नाही काय नाही फाटीला?
ए, तसलं कायच नाही अडचण.
मित्रांनो, फाटी लय आवडली मला, कारण एवढी सुगळी फाटी आहे ना, अगदी मी म्हणतो गाडी कवचित लॉबी होणार होण्याचा चान्स नाही तर लॉबी सुद्धा जायच नाही गाडी.
हो. नाही.
एवढ्या हातात मोठे मोठी तास टाकलेत. आपण काय सांगाल एक बैलगाडी मालकांना काय सांगाल गा- ग्रामस्थ म्हणून तुम्ही?
कसं आहे माहिती आहे का, सगळ्यांनी यावी. काय इथं बैलाची अडचण नाही, काय नाही. किती बी गाडी येऊ द्या, आजपासून नोंद चालू आहे.
नक्कीच.
हा.
मैदान रीतसर पारदर्शक आहे.
रि हो, रिसर मैदान होणार आहे.
कुठल्या प्रकारे ओळख बसेल नाही?
नाही नाही, तसलं अजिबात नाही, वशिला नाही काय.
बक्षीस रीतसर आहेत.
हो, बक्षीस सगळे क्लिअर देणार.
गाडी किती पण येऊ द्या.
हो, किती बी येऊ द्या.
मैदान नावासाठी पैसे कमवाय नाही थोडक्यात.
हा, तसलं काय नाही.
नक्कीच मित्रांनो, बघा हे नावासाठी मैदान असतात, म्हणजे पैसे कमवण्याचा हेतू नाही काय.
नाही.
ठीक आहे, एक अं, वडिलांचा वाढदिवस तर कशा प्रकारे साजरा करायचा तर एक आठवण, त्यापेक्षा मग बैलगाडी शर्यतच घेतली.
अ, हो.
आणि त्या हेतून त्यांचं काय की अं, बैलगाडी मालकांना रीतसर बक्षीस दिली पाहिजेत, ती घे म्हणजे ध्यान राहायचं शंभर टक्के, त्यात कुठल्याही प्रकारे कपात नाही की गाडी कमी आली मग पाच दहा हजार कमी असलं होणार नाही.
नाही नाही, तसला काय विषय नाही.
जे बॅनरवर बक्षीस लिहिलेत ते पूर्णपणे बक्षीस एक रुपये कुणाला कमी भेटणार नाही. त्यामुळे बैलगाडी मालकांना विनंती, कुठलीही मनात शंका न बाळगता येत्या एकोणीस तारखेला मौजे लोणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी उपस्थित राहून या मैदानात शोभा वाढवायची. अजून काय सांगाल जाता जाता बैलगाडी मालकांना?
जाता आता एवढं सांगेन की आमच्याकडे झेंडा पंच म्हणून सोमनाथ जगदाळे असतील आणि वरती समालोचक म्हणून गणेश तांबे, सुनील मोरे आणि किरण भिसे हे तिघ जण आहेत.
बर.
जे काही अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे नियम आहेत ते सगळे फॉलो करून मैदान होणार आहे. आणि जरी कुठं काही आपल्याला वाटलं तरी पण जे समालोचक निर्णय घेतील तो सगळ्यांना मान्य करावा लागेल, कारण त्यांना सगळ्यात जास्त नियम माहिती आहेत. त्यांनी जे काही निर्णय घेतील तो सगळ्या आमच्या कमिटीला पण मान्य असेल.
बर, समजा तुम्हाला उ- निकालाला अडचण आली, अखिल भारतीय बैलगाडी संघटना असणार आहे तुमच्यासोबत, जिथं तुम्हाला अगदीच उन्नीस वीस किंवा एकदम निकाल वाटेल की बाबा आता इथं आम्ही देऊ शकत नाही, तसे संघटनेचे पदाधिकारी अखिल भारतीय बैलगाडी संघटना संपूर्णपणे तुम्हाला कमिटीला मदत करणार आहे. फक्त तुम्ही मैदान रीतसर करा ही विनंती आहे.
आमचं मैदान सगळं म्हणजे समालोचक किंवा अखिल भारतीय संघटना यांच्या नियमानच होणार आहे. त्यांचे जे नियम असतील तेच फॉलो करून मैदान होणार आहे.
चालते नक्कीच. तर बैलगाडी मालकांना जाता जाता पुन्हा एकदा विनंती, येत्या एकोणीस तारखेसाठी आज आजपासून ऑनलाईन नावनोंदणी सुरू झाली आहे. तर ऑनलाईन नावनोंदणी करून आयोजक कमिटी यांना सहकार्य करा आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं सांग भले.
चांगलं.